अक्षय शिंदे याचं एन्काऊंटर की खून, ज्येष्ठ पत्रकार निखिल वागळे काय म्हणाले बघा. जय भारत जय संविधान. मी प्रवीण कुमार काकडे व आपण बघत आहात लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्र राज्य.
अक्षय शिंदेचं असं एन्काउंटर झाल्यामुळे, त्याला गोळी घालून ठार मारल्यामुळे समाजातल्या एका वर्गाला आनंद झाला. काल बदलापूरमध्ये फटाके वाजवले गेले, पेढे वाटले गेले आणि इतक्या घाणेरड्या गुन्ह्यातल्या आरोपीला ठार मारल्याबद्दल पोलिसांचं अभिनंदनही केलं. मला आठवतंय दोन हजार एकोणीस साली हैदराबादमध्ये बलात्काराच्या चार आरोपींना पोलिसांनी असंच एन्काउंटर एन्काउंटर करून मारलं होतं, तेव्हा जनतेने असाच आनंद साजरा केला होता. या पोलिसांचे सत्कार समारंभही आयोजित केले होते आणि एक गुन्हेगार संपला म्हणून आरोळ्या ठोकल्या होत्या. मला हे माहिती आहे, अक्षय शिंदे हा एका घाणेरड्या विकृत कृत्यातला गुन्हेगार होता, आरोपी होता. त्याला कठोरातली कठोर खरं तर फाशीची शिक्षा व्हायला पाहिजे होती. पोलिसांनी या प्रकरणाचा योग्य तपास केला असता किंवा केला असेल तर अक्षय शिंदे विरुद्ध आणि सह आरोपींविरुद्ध जे शाळा चालक आहेत त्यांच्या विरुद्ध सज्जड पुरावे पोलिसांना मिळाले असतील. किंबहुना विशेष सरकारी वकील उज्ज्वल निकम पोलिसांकडे सज्जड पुरावे आहेत असं काल सांगत होते. म्हणजे जर अक्षय शिंदे विरुद्ध त्याने केलेल्या गलिच्छ कृत्याबद्दल पोलिसांकडे पुरावे असतील तर अक्षय शिंदेला निश्चितपणे फाशीची शिक्षा झाली असती. पण ही शिक्षा देण्याचं काम हे न्यायालयाचं होतं, कोर्टाचं होतं, हे काम पोलिसांचं नव्हतं, हे लक्षात घ्या. जे फटाके वाजवतायत, पेढे वाटतायत, त्यांच्या मनातली भावना मी समजू शकतो. न्याय यंत्रणा इतकी हळू चाल की वर्षानुवर्षे एखाद्या खटल्याचा निकाल लागत. त्यामुळे अक्षय शिंदेच्या एन्काउंटर सारखा झटपट न्याय हा जनतेतल्या एका वर्गाला हवा असतो. पण मित्र हो, एक लक्षात घ्या, पत्रकार म्हणून सत्य शोधणं हे माझं काम आहे. जर आपण एका गुन्हेगाराला खतम करण्यासाठी समाजामध्ये दुसरा गुन्हेगार तयार करत असू तर ती भयंकर परिस्थिती आहे. पोलिसांनी स्वतःच कायदा हातात घेतला तर उद्या एन्काउंटरच्या नावाखाली सत्ताधारी आपल्या राजकीय विरोधकांचेही बळी घेतील, कार्यकर्त्यांचे, सामाजिक राजकीय कार्यकर्त्यांचेही बळी घेतील आणि जे जे कुणी म्हणून त्यांना गैरसोयीचे आहे त्यांना पोलिसांकरवी ठार मार. म्हणून अक्षय शिंदेचं जे एन्काउंटर झालेलं आहे ते खरं एन्काउंटर आहे की फेक एन्काउंटर आहे हे शोधणं आवश्यक आहे. म्हणून मी आज तुमच्या समोर लवकर आलेलो. आपल्याला सगळ्या गोष्टींच्या सगळ्या बाजूंचा तपास करावा लागेल. लक्षात घ्या, अक्षय शिंदे हा एका गंभीर गुन्ह्यातला आरोपी होता. त्याला तळोजा तुरुंगातून ठाण्याच्या क्राईम ब्रँचला पोलीस घेऊन जात. माझा पहिला प्रश्न हा आहे, या एन्काउंटरची सगळी कहाणी मी वाचलेली आहे, पत्रकारांनी दिलेली बातमी वाचलेली आहे, पोलिसांनी जे प्रेस रिलीज दिलेलं आहे ते वाचलेलं आहे. पोलिसांच्या प्रेस रिलीज मध्ये फक्त ढोबळ गोष्टी आहेत, तपशील काही दिलेले नाही. हे तपशील पोलिसांनी का लपवले हा एक प्रश्न आहे. पण माझा मूळ मुद्दा आहे की ठाण्याच्या क्राईम ब्रँचच्या पोलिसांची गाडी ही तळोजाला साडेपाच वाजता पोहोचली, संध्याकाळी साडेपाच वाजता.
ही गाडी मुंब्र्याच्या बायपासवर साडेसहाच्या दरम्यान पोहोचली आणि एन्काउंटर झालं. पोलिसांचं असं म्हणणं आहे, अक्षय शिंदेनी सोबतच्या पोलीस अधिकाऱ्याचं रिव्हॉल्वर हिसकावून घेतलं आणि तीन गोळ्या झाडल्या. त्या बदल्यात स्वसंरक्षणार्थ दुसऱ्या एका पोलीस अधिकाऱ्यांनी गोळी झाडली, ज्या गोळीमुळे अक्षयचा इस्पितळात नेल्यावर मृत्यू झाला हे सांगायला पोलीस विसरत नाही. पण गंमत लक्षात घ्या, जो अधिकारी जखमी झाला, अक्षयने तीन गोळ्या झाडल्या, त्यातली एक गोळी पोलीस अधिकारी जो जखमी झाला निलेश मोरे त्याच्या मांडीत शिरली. इतर दोन गोळ्या फुकट गेल्या किंवा कोणालाही लागल्या नाहीत असं समजा. पण स्वसंरक्षणार्थ, हे पोलिसांचे शब्द आहेत, दुसऱ्या अधिकाऱ्याने जी गोळी मारली ती अक्षय शिंदेच्या कमरेखाली लागली की कुठे लागली आपल्याला माहित नाही, पोलीस त्याबद्दल खुलासा करत नाहीत. पण ती अशा ठिकाणी जा लागली की इस्पितळात नेल्यावर अक्षयचा मृत्यू झाला, पोलिसांनी तो मृत झाल्याचं जाहीर केलं, हे लक्षात घ्या. मला असं वाटतं की तळोजा तुरुंगापासूनच संशयाला सुरुवात होते. इतका महत्वाच्या खटल्यातला आरोपी जर ठाण्याच्या क्राईम ब्रँचला न्यायचा होता तर पोलिसांनी संध्याकाळची वेळ का निवडली हा माझा पहिला प्रश्न आहे. संध्याकाळची वेळ ही ट्रॅफिकची वेळ असते हे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. मग पोलिसांनी ट्रॅफिक कमी असेल अशा वेळी, दुपारच्या वेळी ही वाहतूक, कैद्याची वाहतूक का केली नाही हा माझा पहिला प्रश्न आहे. संध्याकाळी साडेपाच ला पोलीस तळोजा तुरुंगामध्ये येतात, अर्थातच त्यांनी कागदपत्र पूर्ण केले असतील असं मी गृहीत धरतो. त्यानंतर ते सहा साडेसहाच्या सुमाराला मुंब्रा बायपासवर पोहोचतात आणि नेमका मुंब्रा बायपासवर हा ट्रॅफिकचा रस्ता आहे, तिथे पोहोचल्यावर हे एन्काउंटर होतं. यामुळे माझ्या मनात संशय निर्माण होतो. तुमच्याही मनात झाला असेल की ट्रॅफिकची वेळ पोलिसांनी का निवडली. दुसरी गोष्ट, पोलीस असं सांगतात की अक्षयने हा जो एपीआय होता निलेश मोरे याचं रिव्हॉल्वर हिसकावून घेतलं आणि गोळ्या झाडल्या, तीन गोळ्या झाडल्या असं पोलिसांच्या प्रसिद्धी पत्रकात म्हटलेलं आहे. त्यापैकी एक गोळी निलेश मोरेच्या मांडीला लागली. माझा मुद्दा असा आहे की जर अक्षय मोरे हा गंभीर गुन्ह्यातला आरोपी होता तर अर्थातच त्याला त्याच्या हातात बेड्या असणार, त्याचे हात बांधलेले असणार, त्याच्या चेहऱ्यावर काही कव्हर केलेलं असणार, काळा फडका जो इतर फोटोमध्ये दिसतोय किंवा व्हिडिओमध्ये दिसतोय तो त्याच्या चेहऱ्यावर असणार. असं असताना अक्षय शिंदे याने हातात बेडे असताना मोरेचं, एपीआय मोरेचं रिव्हॉल्वर कसं खेचून घेतलं? आणखी एक प्रश्न, रिव्हॉल्वर लॉक नव्हतं का? पुन्हा अक्षय शिंदेला रिव्हॉल्वर कसं चालवायचं हे माहित होतं का? अक्षयची आई असं म्हणते की त्याला बंदूक चालवायला येत नव्हती. अक्षय शिंदे हा कंत्राटी झाडू कामगार होता हे लक्षात घ्या. त्याला रिव्हॉल्वर चालवायला कसं आलं? तो तळोजा तुरुंगात रिव्हॉल्वर चालवायला शिकला का? त्याने हा प्लॅन तळोजा तुरुंगात बनवला का? आणि अक्षय शिंदेने जर हातात बेडे असताना रिव्हॉल्वर हिसकावलं तर पोलीस काय झोपा काढत होते? पोलिसांची सुरक्षा पुरेशी होती का? महत्वाच्या खटल्यातल्या आरोपीला नेताना बघा, मुंबई पोलिसांनी अजमल कसाबला एका जेलमधून दुसऱ्या जेलमध्ये दिलेला आहे, त्याला फाशी दिलेला आहे. त्याचा जेव्हा ट्रान्सपोर्ट झालं, तो जेव्हा एका जेलमधून दुसरीकडे नेला तेव्हा त्याची बातमीही कोणाला त्यांनी लागू दिली नाही, इतकी गुप्तता पाळलेली आहे. मग अजमल कसाब पुढे अक्षय शिंदे एका बलात्काराच्या घृणास्पद खटल्यातला आरोपी होता, त्याला नेताना पोलिसांनी पुरेशी सुरक्षा व्यवस्था केली होती की नाही? पोलिसांनी पुरेशी खबरदारी घेतली होती की नाही? पोलिसांच्या प्रसिद्धी पत्रकानुसार अक्षय अक्षयने अक्षय शिंदेने तीन गोळ्या मारल्या. त्याने रिव्हॉल्वर हिसकावलं, हातात बेड्या असताना तीन गोळ्या मारल्या, एक गोळी लागली, दोन गोळ्या कुठेही गेल्या. पण पोलिसांनी जो गोळीबार केला त्या अधिकाऱ्याचं नाव पोलिसांच्या प्रसिद्धी पत्रकात नाही, हे लक्षात घ्या. त्याकडे मी येतोय नंतर. पोलिसांच्या प्रसिद्धी पत्रकात ते अधिकाऱ्याचं नाव नाही. ज्या अधिकाऱ्याने गोळ्या मारल्या त्या किती गोळ्या मारल्या, त्या अक्षयला कुठे लागल्या, कशा लागल्या आणि अक्षयचा मृत्यू कसा झाला याविषयी कोणताही खुलासा पोलीस करत नाही. लक्षात घ्या, अक्षय विषयी कोणतीही कणव सहानुभूती वाटण्याची गरज नाहीये. मी पुन्हा पुन्हा तुम्हाला सांगतोय, अक्षय हा गुन्हेगारच होता, त्याला शिक्षाच मिळायला हवी होती, पण ती कोर्टाने द्यायची होती, पोलिसांनी नाही. पोलिसांना अशा प्रकारचे खून करण्याचे, शिक्षा करण्याचे, एन्काउंटर करण्याचे, फेक एन्काउंटर करण्याचे अधिकार कुणीही दिलेले नाही. यावर देशभर चर्चा झालेली आहे. त्यामुळे मी हे पुन्हा पुन्हा सांगायची गरज नाही. ज्यांना आनंद साजरा करायचा अक्षय गेला म्हणून त्यांनी जरूर करावा, पण त्यामुळे गुन्हेगाराचा अंत झालेला आहे, गुन्ह्याचा अंत झालेला नाही, हेही लक्षात ठेवायचं. मी जे प्रश्न विचारतोय ते महत्वाचे अशासाठी आहे की हा एन्काउंटर आहे की हा खून आहे. अक्षयला न्यायचं ठरलं तळोजातून ठाण्याला, अमुक एका ठिकाणी अक्षयच्या हातून, समजा आपण असं धरू पोलिसांचं खरं मानून की अक्षयने रिव्हॉल्वर हिसकावून घेतलं, पण हे प्रश्न राहतात की बेडे असताना रिव्हॉल्वर कसं हिसकावलं त्यांनी, त्याला रिव्हॉल्वर चालवता येतं का, हाही प्रश्न राहतो. आणि पोलीस अक्षयला गोळी मारणाऱ्या अधिकाऱ्याचं नाव का लपवतायत? पहिलं जे प्रसिद्धी पत्रक आलं त्यामध्ये या अधिकाऱ्याचं नाव नाहीये, म्हणजे काहीतरी गडबड आहे अशी शंका घ्यायला जागा आहे. आता मी पुढची गोष्ट तुम्हाला सांगतो. अक्षयला ज्याने गोळी मारली त्या अधिकाऱ्याचं नाव आहे संजय शिंदे. या अधिकाऱ्याचं नाव पोलीस का लपवतायत याविषयीची बातमी आजच्या हिंदुस्थान टाइम्सने दिलेली आहे. त्या वार्ताहराचं खरोखरच कौतुक करायला पाहिजे, कारण काल पोलीस हे नाव का लपवत होते हे आज सकाळी हिंदुस्थान टाइम्स मधली बातमी वाचून कळलेलं आहे. संजय शिंदे या संपूर्ण हा अधिकारी जो आहे त्याचा संपूर्ण जो इतिहास आहे तो बदनामीकारक आहे, तो संशयास्पद आहे, गुन्हेगाराशी संबंध असल्याचा हा इतिहास आहे. मग या संजय शिंदेला अक्षयला आणणाऱ्या गाडीत ठेवायचं हा निर्णय कोणी घेतला? संजय शिंदेकडे काही विशेष स्किल होते का की तो गोळीबार नीट करू शकत होता, तो अमुक एका गुन्हेगाराला धडा शिकवण्याबद्दल प्रसिद्ध होता? काय होतं, कोणी हा निर्णय दिला की संजय शिंदे सारख्या बदनाम अधिकाऱ्याला या टीम मध्ये कोणी ठेवलं? मी या संजय शिंदेचा तुम्हाला इतिहास सांगतो. संजय शिंदे याचे पालंडेशी संबंध असल्याचा आरोप पूर्वीच झालेला आहे. हा पालंडे दोन मर्डर केस मधला आरोपी होता आणि हा आरोपी संजय शिंदेच्या कस्टडीतून पळाला होता. त्याच्या गाडीमध्ये संजय शिंदेचा युनिफॉर्म सापडला होता. एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली गटारीच्या दिवशी एका बारमध्ये संजय शिंदेने आपल्या पोलीस सहकार्याला गोळी घातली होती आणि तो स्वतःही जखमी झाला होता. लक्षात घ्या कशा प्रकारचा अधिकारी आहे ज्याने अक्षय शिंदेला गोळी घातली किंवा ज्याला गोळी घालायचा आदेश होता, सहकार्याला गोळी घातली, जखमी केलं आणि स्वतःही जखमी झाला, म्हणून त्याची नागपूरला बदली करण्यात आली. पण त्याचा वशिला इतका दांडगा होता की तो ठाण्यात परत आला. दोन हजार साली ठाण्यामध्ये मिल्टनचं मिल्टनच्या मालकाचं किडनॅपिंग प्रकरण घडलं होतं. हे प्रकरण अबू सालेम गँगने केलं असं सांगितलं जात होतं. अबू सालेम गँगने पंचवीस कोटीची खंडणी मिल्टनच्या मालकाकडून मागितली होती. पण जेव्हा पोलिसांनी तपास केला तेव्हा या अबू सालेम गँगशी या संजय शिंदेचे संबंध होते असं निष्पन्न झालं. याशिवाय छोट्या छोटा शकीलचा जो गुंड होता रामू रहाणे याच्याशी या संजय शिंदेचे संबंध होते. दोन हजार सहा साली तत्कालीन पोलीस कमिशनरनी, ठाण्याच्या पोलीस कमिशनरनी या संजय शिंदेची बदली भिवंडीला केली. तेव्हा तो सिकलीवर गेला. त्यानंतर त्याने स्वतःची बदली पुन्हा वशिले लावून मुंबई क्राईम ब्रांचला दोन हजार सात ला करून घेतली. तिथल्या ऍडमिनिस्ट्रेटिव्ह डिपार्टमेंटमध्ये त्याची बदली झाली, हे लक्षात घ्या. म्हणजे अक्षय शिंदे गेला याबद्दल दुःख करू नका, पण हा संजय शिंदे जो आहे तो कसा मस्तवाल होतोय हे तुमच्या लक्षात येईल. संजय शिंदेचं नाव पोलिसांनी का लपवलं याचा खुलासा गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केला पाहिजे. अशा प्रकारचा गुन्हेगारी पार्श्वभूमी असलेला पोलीस अधिकारी तिथे काय करत होता? त्याला गोळी घालण्याचे आदेश कोणी दिले होते आणि त्याने गोळी कुठे घातली, किती घातल्या याचा तपशील पोलीस का देत नाहीत, हा माझा महत्वाचा प्रश्न आहे. अक्षय शिंदे बद्दल सहानुभूती दाखवण्याचा प्रश्न नाही, पण पोलीस मस्तवाल होतात हे लक्षात घ्या. हे आपल्याला टाळायचंय, म्हणून हे एन्काउंटर खरं की खोटं याचा तपास झाला पाहिजे. मित्र, आणखी एक धक्कादायक गोष्ट मी तुम्हाला सांगतो. असा आरोप विरोधी पक्षांनी केलेला आहे, बदलापूरचे अनेक लोकही करतायत की महिना उलटून गेला हे लैंगिक अत्याचाराचं प्रकरण घडून पहिल्यापासून पोलिसांची जी वागणूक आहे ती अत्यंत संशयास्पद आहे. एफ आय आर त्यांनी धडपणे नोंदवून घेतला नाही. ज्या मुलीवर अत्याचार झाला त्या मुलीच्या आईला सुद्धा आठ आठ दहा दहा तास अडवत ठेवलं. त्यानंतर ज्या शाळेमध्ये घडलं त्या शाळेतले सीसीटीव्ही गेले पंधरा दिवस चालत नव्हते असं पोलिसांना निष्पन्न झालं. या शाळेचे अध्यक्ष, त्या अध्यक्षांचं नाव आहे उदय कोतवाल आणि त्यांचे सचिव आहेत तुषार.